अजित पवारांच्या अस्थिविसर्जनापूर्वीच मुंबईत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे बैठका घेत होते, त्यामुळे शरद पवार कुटुंबीय नाराज झाले. एवढी घाई करण्याची काही गरज नव्हती. पवार कुटुंबाचं मत एवढंच नाही तर सोशल मीडियावरून प्रफुल्ल पटेल यांची हकालपट्टीची मागणीसुद्धा होतीये. लाजा वाटू द्या रे, राज्याचा उपमुख्यमंत्री गेला, दोन मुलांचा बाप गेला, एका स्त्रीचा पती गेला, काय सुरू आहे? लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया बघा. दहा दिवस तरी होऊ द्या यांना, शरद पवार साहेब उभे पण करणार नाही म्हणून इतकी घाई, असे कटकारस्थान रचत आहेत हे तिघं. प्रफुल्ल पटेलची एवढी घाई बघून आणि ते माजी केंद्रीय उड्डाण मंत्री, मनात शंका येते, नक्कीच घातपात करण्यात या पटेलचा हात दिसतोय शंभर टक्के. जेव्हा श्री अजित पवार यांच्यावरती अंतिम संस्कार झाले त्याच्यानंतरच या घडामोडीला वेग आला आणि असं दिसतंय की उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार बनणार हे आता निश्चित झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता उरली आहे ती केवळ औपचारिकता. कारण आज या संदर्भातली एक महत्त्वाची घडामोड अशी घडली आहे की तीन नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलेत आणि त्यांच्या भेटीनंतर छगन भुजबळ यांच्याकडून जी काही माहिती येते त्या माहितीनुसार उद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची बैठक मुंबईमध्ये बोलावण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्याची घोषणा होईल आणि त्याच वेळेला जमलं तर लगेच त्यांचा शपथविधी होईल. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, सुनेत्रा पवार यांची महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावरती म्हणजे महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता खूप अधिक आहे, छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरण संदर्भामध्ये महत्त्वाची घडामोड. आठ फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची घोषणा होणार होती, परंतु आता ती घोषणा लांबणीवर जाण्याची दाट शक्यता आहे. कालच मी माझ्या विश्लेषणामध्ये म्हटलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरण संदर्भामध्ये पवार कुटुंबियांचा एकत्रित निर्णय महत्त्वाचा असणार होता, परंतु आत्ता या क्षणाला मला जे काही संकेत मिळत आहेत त्याप्रमाणे आधी अजित पवार यांच्या पक्षातल्या सगळ्या घडामोडींचा निपटारा झाल्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरण संदर्भातली आत्ता थांबलेली प्रक्रिया, कारण अजित पवारांनी ती प्रक्रिया पुढे घेऊन गेले होते. आज प्रफुल्ल पटेल हे क्रमांक दोनचे नेते, तिथे पण राष्ट्रीय पातळीवरती पण अजित पवार यांच्या पक्षामध्ये मोठं लॉबिंग सुरू आहे आणि मंत्रिपदासाठी पण लॉबिंग सुरू आहे. खरं आहे की विधिमंडळाचा गटनेता निवडणं म्हणजे पूर्णपणे मंत्रिमंडळामध्ये रिशफल नाही, पण आता नव्या संदर्भामध्ये जर मंत्रिमंडळामध्ये रिशफल होण्याची शक्यता असेल तर आपल्याला संधी मिळावी असे अनेक जण प्रयत्न करतायत. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित झाली असती तर जयंत पाटील हे कॅबिनेट मंत्री झाले असते, श्री रोहित पवार यांना राज्यमंत्रीपद मिळणार होतं, शशिकांत शिंदे यांचासुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार, अमोल कोल्हे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष बनले असते, हे आपल्याला पाहता आलं असतं. आत्ता राजकीय परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू झाली आहे. श्री धनंजय मुंडे यांची पण मंत्रिमंडळामध्ये परत येण्याची इच्छा आहे, तेही मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत असं मला कळतंय.
त्याचबरोबर या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे चेहरे समोर आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल, त्याच्यामध्ये छगन भुजबळ आहेत. सुनील तटकरे यांनी अगदी दोनच वाक्यामध्ये प्रदेश कार्यालयामध्ये सांगितलं की आज आम्ही दुःखात आहोत, विधी सुरू आहेत, आज माझी काही पत्रकार परिषद नाहीये आणि तेवढ्या एका वाक्यात त्यांनी माध्यमांशी बोलणं थांबवलं. माझ्या माहितीप्रमाणे ते प्रदेश कार्यालयात यासाठी गेले होते की तिथून आमदारांना अधिकृतपणे निरोप दिले गेले आहेत की तुम्हाला उद्या मुंबईमध्ये यायचंय. ज्यांना ज्यांना लॉबिंग करायचंय ते आधीच मुंबईमध्ये पोचलेले आहेत, कारण शेवटी हे राजकारण आहे. राजकारणामध्ये छगन भुजबळांचं आत्ताचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, घडलेली घटना दुर्दैवी आहे, त्याच्यानंतर घडलेल्या घटनेनंतर आता पक्षांतर्गत ज्या काही घडामोडी सत्तेमध्ये सरकारमध्ये जे काही करायचंय त्याचा निर्णय आपल्याला घ्यावाच लागेल. आणि त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की कुठल्या तरी तांत्रिक कारणामुळे सुनेत्रा पवार या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री बनू शकत नाहीत, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की सुनेत्रा पवार या कायदेशीरदृष्ट्यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपमुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या गटनेता होऊ शकतात. कायदा असा सांगतो, विधान परिषदेचा सदस्य किंवा विधानसभेचा सदस्य हा मंत्री किंवा उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीपद हे कायदेशीर पद नाही, त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या शिफारशीने राज्यपाल त्याची नियुक्ती करत असतात. मंत्रीपद हे कायदेशीर आहे, ते तुम्हाला कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना सहा महिने ते पद धारण करता येतं. या स्थितीमध्ये बारामती विधानसभा पोटनिवडणूक लागेल, कारण कायद्याप्रमाणे एखाद्या सदस्याचं निधन झालं किंवा एखादा सदस्य कुठल्याही कारणामुळे बडतर्फ झाला तर त्या ठिकाणी सहा महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्या लागतात. त्याप्रमाणे ही घडामोड धरते. महत्त्वाचा प्रश्न, प्रफुल्ल पटेल यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जो काही निर्णय होईल तो एकत्र कुटुंबाचा नसेल, तो निर्णय केवळ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातला असेल आणि तो निर्णय अजित पवारांचं कुटुंब जे आहे ते घेईल. आता छगन भुजबळ असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, या सगळ्यांची भूमिका अशी आहे की जसा विधी पार पडेल, आता अस्थि विसर्जनाचा विधी आज तिसरा दिवस आहे, अस्थि विसर्जनाचा विधी होतो आहे, त्याच्यानंतर सुनेत्रा पवार यांच्याशी संपर्क साधला जाईल, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना दिली जाईल आणि त्याच्यानंतर या संदर्भातला पक्षाचा अधिकृत जो भूमिका आहे ती कळवली जाईल. पण मला जेवढे काही संकेत मिळत आहेत त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांची जी भेट झाली आहे त्या भेटीमध्येच सुनेत्रा पवार पवार यांच्या संदर्भातली भूमिका तिन्ही नेत्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि त्याप्रमाणे आता राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या घडामोडींना वेग आलाय. काही घडामोडी खूप बारकाईने बघितल्या पाहिजेत. जर सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद गेलं तर मग दिल्लीमध्ये सुद्धा केंद्रीय मंत्रिपदासाठी लॉबिंग जोरात सुरू होईल, कारण त्या राज्यसभेच्या सदस्य आहेत, त्यांना तिथून राजीनामा द्यावा लागेल. त्यांचं पद रिक्त झाल्यानंतर त्या ठिकाणी मंत्रिपदासाठी चर्चा सुरू होईल. त्या मंत्रिपदाच्या चर्चेला प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे आणि सुनील तटकरे यांची केंद्रामध्ये मंत्री होण्याची मनीषा लपलेली नाहीये आणि साहजिक राजकारणामध्ये पद मिळवण्यासाठीच लोक राजकारण करत असतात. त्यामुळे केंद्रामध्ये अशी रचना होऊ शकते की राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल आणि केंद्रामध्ये मंत्री म्हणून सुनील तटकरे अशी ती रचना असू शकते. राज्यामध्ये विधिमंडळाच्या गटनेत्या म्हणून सुनेत्रा पवारांची आणि त्याचबरोबर मग त्यांच्याकडे महत्त्वाचं खातं. आता राहिला प्रश्न पार्थ पवारांसंदर्भातला.
पार्थ पवारांच्या संदर्भामध्ये इतक्यात महत्त्वाचा राजकीय निर्णय होण्याची शक्यता कमी आहे. जर कुटुंबामध्येच फार तणतणावाचे प्रसंग निर्माण झाले तर मला दुर्दैवाने असं बोलावं लागतं, पण आधीचा इतिहास जो महाराष्ट्राला माहिती आहे त्याप्रमाणे जर कुटुंबामध्ये फार तणतणावाचे प्रसंग निर्माण झाले तर राज्यसभेची रिक्त झालेली जागा जी सुनेत्रा पवारांची आहे त्या जागेवरती पार्थ पवारांची निवड होऊ शकते, कारण तेवढा कोटा आहे. आत्ताच्या स्थितीमध्ये अजित पवार यांच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याच्या संदर्भामध्ये कोणतीही गोष्ट राजकीयदृष्ट्या घडत असेल तर त्याला कोणीही विरोध करणार नाही. एन सी पी शरद पवार गटाच्या संदर्भामध्ये जो मूळचा मुद्दा होता तो मुद्दा असा होता की दोन्ही पक्षाचं एकत्रीकरण करण्यासंदर्भामध्ये अजित पवारांनी पुढाकार घेतला होता आणि त्यांच्या पुढाकारानंतरच या संदर्भामध्ये हालचालींना वेग आला होता. पण त्या आता थांबल्याच चर्चा, कारण इतक्यात ते काही होणार नाही. आधी अजित पवार यांच्या पक्षांतर्गत घडामोडी होतील, अजित पवार यांच्या पक्षांतर्गत सत्तेचं वाटप होईल आणि नंतर मग दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित करण्याच्या संदर्भामध्ये चर्चेला सुरुवात होईल. तर मंडळी, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या बोल मंडळी न्यूज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.